तर आज आपण बनवणार आहोत पालक पकोडा. त्यासाठी मी इथे फ्रेश पालक घेतलेले आहे, बघू शकता स्वच्छ धुवून. आणि इकडे तेल गरम करायला ठेवलं कढईमध्ये. आणि नंतर त्यासाठी बॅटर बनवूया. बेसन चाळून घेतलं आहे आणि त्यात थोडासा ओवा क्रश करून टाकूया. त्यानंतर चिमूटभर खायचा सोडा टाकून एकदम मिक्स करून घेऊया. चुटकीभरच टाकलंय. पालकाचे पकोडे करताना त्याला जास्त बेसन लागत नाही. पाणी टाकून हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. नंतर थोडंसं मीठ. हे बघा, हे अशा प्रकारे बॅटर तयार झालं पाहिजे. पालकला जास्त बेसन लावल्यानंतर क्रंची नाही होत, त्यासाठी थोडंसंच बॅटर लागणार आहे आपल्याला. आणि हे बॅटर थोडा वेळ रेस्ट केल्यानंतर त्यात टाकले बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडा लसूण मिरचीचा ठेचा, हे टाकून मिक्स करून घेऊया. इकडे बघू शकता तेल गरम झाले की नाही चेक करून घेऊया. त्यानंतर असं पालकाचं एक पान घ्यायचं आणि असं त्यामध्ये डीप करून घ्यायचं. आणि तेल गरम झाल्यानंतर गॅस बारीक करून हे पालकाचे पानं त्यात सोडून द्यायचं आहे. आणि गरम तेलात ही पालकाची पानं अशी सोडून द्यायची आहेत. अशाच प्रकारे सगळी पानं व्यवस्थित मंद आचेवर गोल्डन फ्राय होईपर्यंत फ्राय करून घेऊया. हे बघू शकता किती छान कलर आला गोल्डन असा. याला आलटी पलटी करून व्यवस्थित क्रिस्प होईपर्यंत भाजून तळून घेऊया. दोन्ही साईड एकदम खरपूस अशी लालसर भाजली पाहिजे. आहा, किती सुरेख कलर आलाय. हे अशी तळून झालेले आहेत पानं. आता हे गोल्डन फ्राय झाल्यानंतर याला बाजूला काढून घेऊया आणि अशीच राहिलेली पानं तळून घेऊया. ग्रीन आणि येल्लो गोल्डन किती छान कॉम्बिनेशन दिसते आणि खायला तर खूपच क्रंची आणि हेल्दी असतात.
उरलेली बी पानं कट करून त्याच बॅटरमध्ये टाकून एक एक अशी सुटी सुटी दोन दोन अशी तळून घेतली होती. हे बघा, अशी क्रंची आणि गोल्डन झाली होती, खूपच सुंदर. एकदा नक्की ट्राय करून बघा पालक पकोडा. मुलांना तर खूप आवडलेली होती ही रेसिपी. तयार आहेत पालक पकोडा किंवा पालकाची भजी पण असे म्हणू शकता आपण. बघू शकताय किती क्रंची आणि क्रिस्पी झाली होती, एकदम टेस्टी, हम्म, एकदम मस्त.